तेची वधे आपुल्या बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची. कोणत्या फुलातून गळते कोणत्या कळीची माती, वाटेत झरा उचलाया लागते दगडाची छाती. तू ऋतू कोणता होता दगडांना फुटली पाने, शब्दांचे होऊन पक्षी अर्थाचे टिपती दाणे. घडवीन मी असे वृत्त प्राणांच्या अलगद खाली, आणि करीन पाऊस इथला शब्दांच्या पूर्ण हवाली. माझी या गीतात वेडे दुःख संतांचे भिनावे, वाळल्या वेलीस माझ्या अमृताचे फूल यावे. आशयाच्या अंबरांनी टंच माझा शब्द व्हावा, कोरडा माझा उमाळा रोज माधुर्यात न्हावा, कोरडा माझा उमाळा रोज माधुर्यात न्हावा. आज अत्यंत देखण्या, चिरस्मरणीय, संस्मरणीय अशा या पुरस्कार वितरण समारंभाच्या माध्यमातून मनोगत व्यक्त करत असताना खरं म्हणजे माननीय दादासाहेब घुबे त्यांचं व्यक्तिमत्व, देऊळगाव घुबेसारखं हे अडवडणी बिनचेहऱ्याचं हायवेपासून लांब असलेलं गाव आणि गत 4 वर्षापासून या पुरस्काराची परंपरा इथे अबाधित ठेवण्याचं काम, खरं म्हणजे काही माणसं रंगांच्या ढिगांच्या कळसावर बसलेली असतात. रंगपंचमीला स्वतःही रंग उधळत नाही आणि इतरांनाही मुठभर रंग देत नाही. रंग कुजू देतात आणि कुजलेल्या रंगांवर कौतुकभरी नजर टाकतात. माननीय दादासाहेबांनी जर ठरवलं असतं तर या भव्य दिव्य स्थिर स्थावर झालेल्या संस्थेचे ते अध्यक्ष आहेत. चाकुरीबद्ध जगणं जगत शाळा आणि आपलं घर, आपलं काम अशा पद्धतीनं त्यांना जगता आलं असतं. परंतु चाकुरीच्या पलीकडे जाऊन कलावंतांची पाठराखण करणं, आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक आणि गुड इव्हिनिंग सिटीचे सिद्धहस्त पत्रकार रणजित सिंग राजपूत म्हणाले, त्या पद्धतीनं कलावंतांची पाठराखण करण्याचा जो स्वभाव आहे माननीय दादांना लाभलेला, सहकार महर्षी कैलासवासी भास्कररावजी शिंगणे साहेबांच्या काळापासून तर लायने साहेब, माननीय आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेबांच्या या कारकिर्दीपर्यंत मी दादांना पाहतोय. निवेदक या नात्यानं अनेक लग्न सोहळ्याचं, त्याचबरोबर अनेक अंत्यविधीचं, सावडण्याच्या विधीचं सूत्रसंचालन बहुतांशी ठिकाणी माझ्याकडं असतंय आणि त्या ठिकाणी माननीय दादांची उपस्थिती असते. म्हणजे इतरांच्या दुःखाला दुःख समजून, इतरांच्या आनंदाला आनंद समजून त्या ठिकाणी उपस्थित राहणं म्हणजे सोपं एवढं अंतःकरण लागतंय. आणि दुसरी गोष्ट, परिघावरच्या कलावंतांची नोंद घेत त्यांना पुरस्काराच्या माध्यमातून त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारणं. कविवर्य कुसुमाग्रजांची कविता आठवते, की ओळखलत का सर मला? पावसात आलो कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाय पाहुनी आली, गेली घरट्यात राहून. माहेर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, रिकाम्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. चूल विजली, भिंत खचली, होते नव्हते नेले, पापण्यामध्ये प्रसाद म्हणून थोडे पाणी ठेवले. कारभारणीला घेऊन संगेसर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे जाताच हात हसत हसत उठला, पैसे नकोच सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार पण मोडला नाही कणा, पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा, पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा. कुसुमाग्रजांची ही कविता कोणत्याही काळामध्ये, कारण कविता ह्या तात्कालिक नसतात, त्याचा संबंध वास्तवाशी असतो. कविता भोवतालाच्या दुःखांच्या खडकांवर चैतन्याचा अजिंठा कोरण्याचं काम करत असते. कविता प्रसवायला लागली की शरीरातील असंख्य हाडांचा चुरा होतानाची वेदनामयी जाणीव होते आणि ती जाणीव झाली की मुंगीच्या पावलात बांधलेल्या घुंगराचा निनाद ऐकू येतो. अशा पद्धतीचं, कारण शब्द लेकरांसारखे असतात, भाषेवर निष्ठा असणाऱ्यांच्या रक्तरेखांमधून ते उगवत असतात. शब्दातून कळकळ येत नाही, कळकळीतून शब्द येत असतात. म्हणून माझ्यासारख्या परिघावर लेखन करणाऱ्याच्या संपूर्ण शब्दप्रवासाची नोंद घेऊन माननीय दादासाहेबांनी आदर्श जीवन गौरव पुरस्कार दिला. पुरस्कार काय करत असतात? पुरस्कार एक ऊर्जा देत असतात. पुरस्कार एखादी व्यक्ती अधोरेखित करण्याचं काम करत असतात. पुरस्कार पुढील वाटचालीला एक रसद बहाल करत असतात. परंतु त्यासाठी दादासाहेबांसारखी, दादासाहेब घुबेंसारखी सहृदय आणि सुपा एवढ्या अंतकरणाची माणसं लागतात. एक शेर आठवतो शकील आझमी यांचा की मेरी मौजूदगी वो इस तरह तस्लीम करता है, मेरी मौजूदगी वो इस तरह तस्लीम करता है, मैं कतरा हूं मगर दरिया मेरी ताज़ीम करता है, और खुदा दौलत नहीं देता कभी कंजूस लोगों को, खजाना उसी को मिलता है जो तकसीम करता है, खजाना उसी को जो मिलता है जो तकसीम करता है. काही माणसं बोगनवेली सारखी असतात. बोगनवेल जर आपण पाहिली तर संपूर्ण फुलांचा सांबार पिसारा सांभाळून ठेवते बोगनवेल, एक पानही खाली गळू देत नाही, एक फुलही खाली गळू देत नाही. अशा पद्धतीनं अप्पलपोटेपणानं संपूर्ण बोगनवेल आपला पिसारा आपला सांभाळत असते. काही माणसं अनेक वेळा रणजितसिंग राजपूत आम्ही बोलत असताना राजकारणामध्ये समाजकारणामध्ये काही माणसं असतात, त्यांना अधोरेखित करत असताना त्यांच्याविषयी बोलत असताना काही माणसं अशोकाच्या झाडासारखी असतात, उंच उंच जातात, फळही देत नाही, सावली देत नाही, ज्या अंगणात उगवली त्या अंगणात कचरा करतात. अशा पद्धतीनं काही माणसं राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये पाहत असताना सहृदयता असलेली मंडळी खऱ्या अर्थानं माणसाच्या डोक्यावर एखादं धरण असलं पाहिजे. खरं म्हणजे या संपूर्ण जिल्ह्याच्या सिंचनाचे शिल्पकार माजी मंत्री माननीय भारतभाऊ बोंद्रे इथं बसलेले आहेत, ज्यांनी एक उन्नत आणि ओलीत चेहरा या जिल्ह्याला दिला. माणसाच्या डोक्यावर एखादं धरण असलं पाहिजे. त्या धरणाच्या डोक्यावर किंवा माथ्यावर असताना एक फरक पडतो. खालच्या पट्टीतल्या विहिरींच्या पाण्याची पातळी वाढत असते. धरणं असल्यानंतर त्या धरणाच्या पायथ्यात असलेल्या ज्या विहिरी असतात त्या विहिरींच्या पाण्याची पातळी वाढत असते. माननीय दादासाहेब घुबे आणि त्यांचं हे जे सर्व काम आहे, त्यांची मांडणीची जी पद्धत आहे, सुवासिनीनं सकाळी सकाळी दडदाड रांगोळी आपल्या अंगणामध्ये रेखाटावी, त्या पद्धतीनं माननीय दादासाहेबांचं कोणतंही काम असो, ज्ञानोबाराय म्हणतात की वसंत ते वने, वने ते सुमने, सुमने तिथे संकुले सारंगांची, वसंत ते वने, वने तिथे सुमने, सुमने तेथे संकुले सारंगांची, सुंदरतेची वेचावे, सुंदर करुणी मांडावे इतरांसाठी, सुंदर करुणी मांडावे इतरांसाठी. अशा पद्धतीचा कलात्मक स्वभाव. गोपाल मापारी म्हणतात की वाचण्यासारखा, ऐकण्यासारखा, एक माणूस हा जाणण्यासारखा, जो हर्रेकास कायम हवा वाटतो, वाटतो संग्रही ठेवण्यासारखा, वाटतो संग्रही ठेवण्यासारखा. काही या संपूर्ण प्रक्रियेमध्ये, संपूर्ण प्रवासामध्ये चालत असताना देऊळगाव घुबेची सहकार्याची कवचकुंडल जी समर्थपणे त्यांना मिळत आहे. माननीय रविकांत भाऊ तुपकर आणि मी येताना म्हणत होतो की काही माणसं वाळवंटात जरी गेली तरी तिथं जत्रा भरवण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये असते. त्यापैकी दादासाहेब घुबे. तुम्ही पाहिलं असेल की जिंदा तिलस्मात, जीवन मिक्सचर आणि अमृतांजन या तीन औषधांची जाहिरात तुम्हाला कुठंच दिसणार नाही, कोणत्याच वर्तमानपत्रात नाही, कोणत्याही टीव्हीवर नाही. परंतु पारध्याच्या पाड्यापासून तर गर्भश्रीमंताच्या वाड्यापर्यंत या तिन्ही औषधांची नावं सर्वांना मुखोद्गत आहे. रात्री 2 वाजता दाढ दुखायला लागली तर जिंदा तिलस्मातची आठवण होते, पोटात गडबड झाली तर जीवन मिक्सचरची, आणि डोकं दुखायला लागलं की अमृतांजन आणि बामची. म्हणजे या औषधांमधला सत्व खेटर मारून त्यांची नावं आपल्या ध्यानात ठेवायला लावतो. या मागचं कारण असं आहे की काही माणसं अशी असतात की जगत असताना शकील जमाली म्हणतात की मैंने कैसे कैसे सदमे झेल लिए हैं, इसका मतलब जहर पचाया जा सकता है और सबसे पहले दिल के खालीपन को भरना, पैसा सारी उम्र कमाया जा सकता है, पैसा सारी उम्र कमाया जा सकता है. मनातली जी पोकळी आहे ती भरता आली पाहिजे. काही माणसांच्या मोबाईलमध्ये 5000 रुपये टॉक टाइम असतो, पण बोलायला माणसंच नसतात. घरासमोर 4 गाड्या उभ्या असतात, डिझेल पेट्रोल फुल असतो, स्टेअरिंगवर ड्रायव्हर झोपा घेतात, फुकाचा पगार घेतात, पण जायला ठिकाणच नसतात. अशा या विचित्र कैचीमध्ये आजचा माणूस सापडला आहे. दूसरों से मिलने जुलने में तो सभी मस्त हैं, दूसरों से मिलने जुलने में तो सभी मस्त हैं, अपने से मिलने की सारी लाइनें व्यस्त हैं, अपने से मिलने की सारी लाइनें व्यस्त हैं. जल्दी से हो ही जाती है सांसों की चाल बंद, जब हो जाती है मरीज की देखभाल बंद. और उसने भी बनाए फेसबुक पे हजार दोस्त, खुद अपने ही घर में रही जिसकी बोलचाल बंद, खुद अपने ही घर में रही जिसकी बोलचाल बंद. अशा या विचित्र परिस्थितीमध्ये, विचित्र जमान्यामध्ये आपण जन्माला आलो. ज्याला हुंगत नाही गावात कुत्र ज्याला हुंगत नाही गावात कुत्र, त्याच्या फेसबुकवर हजारो मित्र, त्याच्या फेसबुकावर हजारो मित्र. अशा पद्धतीच्या वातावरणामध्ये आपण वावरत असताना असे जे सोहळे असतात त्या सोहळ्यांच्या निमित्तानं नव्या नात्यांची पायाभरणी होत असते, नवीन परिचय होत असतात. आणि असे सोहळे म्हणजे आदिम काळापासून समूहातून आनंदाची उत्पत्ती करण्याची परंपरा आपली आहे. विवाह सोहळे, जत्रा, उरूस, वर्षभर त्यावेळेस दळणावळणाची साधनं नव्हती, माणसं दऱ्या कपाऱ्यामध्ये, कड्या कपाऱ्यामध्ये राहायची, पहाडपट्टीत राहायची. त्या जत्रेच्या निमित्तानं, उरसाच्या निमित्तानं एकत्र यायची आणि 8-8 दिवस, 10-10 दिवस त्याच्या सोयरीकी व्हायच्या, नवीन परिचय व्हायचे. म्हणून जत्रा आणि उरुसांच्या मागची परंपरा जर आपण तपासली तर माणसांनी माणसाजवळ येण्याचं हे जे होतं ती एक परंपरा निर्माण करण्यात आली. तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे होय मनाशी संवाद, आपुलाची वाद आपणाशी. असा कोरोनाचा काळ आपण अनुभवला. माणसं माणसापासून दूर पळत होती, अंतराची बीज माणसां माणसांमध्ये पेरली होती. तुम तो डरते हो रेत पर अपना नाम लिखने से, क्योंकि हल्की चीज पे नाम लिखने से तुम्हारा वजन घट जाएगा, एक लहर आएगी पानी की जोर से और तुम्हारा नाम मिट जाएगा. इस सच्चाई को आप मानते जरूर हैं, हुजूर इस हकीकत को भी जानते जरूर हैं. यूं साहिल पर घर बनाना आसान नहीं होता, हर पल लाती है गमों की सौगात ये जिंदगी. ऐसे माहौल में किसी को हंसाना आसान नहीं होता, ऐसे माहौल में किसी को हंसाना आसान नहीं होता. अशा या वातावरणामध्ये मंडप टाकून, स्टेज उभारून, स्मृतिचिन्ह, मोठमोठे हार, विचारपीठ, शब्दपीठाची उभारणी, पाहुण्यांच्या आगमनाची वाट पाहणं, अशा या वातावरणामध्ये आयोजकाला डोंबारीणींसारखी तारेवरची कसरत करावी लागते. परंतु दादासाहेब, आपली जी पद्धत आहे पूर्वीपासूनची, म्हणजे तुमच्या माझ्या मैत्रीचं एकमेव कारण तुमच्यातला जो स्पष्ट वक्तेपणा आहे तो स्पष्ट वक्तेपणा मला नेहमी भावतो. आणि त्यामुळं काय होतंय की एक जी तुम्ही जी जीवाभावाची माणसं निर्माण केली ती करत असताना ज्यांनी नांगरलं, वखरलं, काळी कचरा वेचला, पेरलं, सोंगलं, मार्केटमध्ये नेऊन टाकलं, पट्टी तुम्ही त्यांच्याच नावानं तयार करतात, ही तुमची जमेची बाजू आहे. आणि आज या ठिकाणी बोलताना आनंद या गोष्टीचा होतो की हा जो पुरस्कार देण्यात आला, रणजित सिंग राजपूत म्हणाले की माय मराठीनं, वाणीनं, लेखणीनं या माणसाला भरभरून दिलं. खरं म्हणजे मी तुम्हाला सांगताना आनंद होतोय की माझ्या चिल्या पिल्यांच्या पात्रात पडणारी जी मीठ भाकर आहे रोजची, ती माय मराठीनं दिलेली आहे. जेव्हा रोजगाराच्या सगळ्या शक्यता मावळल्या तेव्हा वाणी दिमतीला आली आणि उभ्या महाराष्ट्राचा नकाशा निवेदक वक्ता या नात्यानं हा विस्तारत गेला. कारण रोज उर्दू मला मोहल्ल्याच्या सरहद्दीवर आणून सोडते. माय मराठी कधी कोल्हापूर, कधी सोलापूर, कधी अकोला, कधी अमरावती, कधी अंमळनेर, कधी देऊळगाव घुबे इथं घेऊन येते. मध्यरात्रीच्या सुमारास पुन्हा मराठी मला मोहल्ल्याच्या सरहद्दीवर नेते आणि उर्दूच्या हवाली करते. उर्दू मला घरी घेऊन जाते. अशा दोन आयांचं प्रेम मला मिळालं. एकीकडे उर्दूनं स्वप्न दिली आणि माय मराठीनं त्या स्वप्नांची मखमली साकारता मला दिली. मुखी माझी या गोडवाणी मराठी, मला शोधण्याची निशाणी मराठी, जरी मातृभाषा मराठी न माझी, उभ्या जीवनाची कहाणी मराठी, उभ्या जीवनाची कहाणी मराठी. चालता चालता एखाद्या वाटसरूनं खाल्लेल्या आंब्याची कोय उकरड्याच्या दिशेनं फेकावी, ती रुजावी आणि तिचं डेरेदार आंब्याचं झाड व्हावं, अशा पद्धतीनं कविता मला गावली. रणजित सिंग राजपूत म्हणाले की उर्दू माध्यमातून 7व्या वर्गापर्यंत शिकलो, गावात उर्दू हायस्कूल नव्हतं. मुद्दाम विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी सांगून राहिलेलो आहे की उर्दू हायस्कूल गावात नव्हतं आणि त्या काळामध्ये उर्दू 7व्या वर्गाची परीक्षा बोर्डाची व्हायची. जिल्ह्यातून प्रथम आलो, पहिला आलो, म्हणजे मला उर्दूचं शैक्षणिक भवितव्य होतं. परंतु ज्यावेळेस मी चोरून 8व्या वर्गात ACS मध्ये नाव टाकलं, कालच परवाच ACS ना माझी विद्यार्थी म्हणून माझ्या सूत्रसंचालनाच्या, निवेदनाच्या आणि वक्तृत्वाच्या क्षेत्रात 40 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सत्काराचं आयोजन त्याच शाळेमध्ये केलं, ज्या शाळेच्या फाटकावर मी आईसकांड्या, रेवड्या आणि फुटाणे विकले. अशा शाळेच्या फाटकावर माझा सत्कार परवा साखरगड्यामध्ये आयोजित करण्यात आला. खरं म्हणजे ज्यावेळेस 8व्या वर्गामध्ये नाव टाकलं हे वडिलांना कळलं. वडील म्हणाले, तू 7व्या वर्गापर्यंत शिकला, मी काहीच बोललो नाही. 5व्या वर्गापर्यंत मोहल्ल्यातली पोरं शिकली, घरात 5-50 रुपये आणायला लागली. 7व्या वर्गापर्यंत तू शिकला, मी काहीच बोललो नाही, आता तू मराठीत नाव टाकलं. अभ्यासक्रम बदलणार, क्रमिक पुस्तकं बदलणार, मित्र बदलणार, भाषा बदलणार. आपला रस्ता हा शिक्षणाचा नाही, आपला रस्ता हा रोजगार भटकंतीचा आहे, ढोर मेहनतीचा आहे. आणि वडिलांचंही बरोबरच होतं, कारण 70 वर्ष उलटलीत, 70 वर्ष उलटलीत स्वातंत्र्याला. 60 बरस का रोना है, ये दिन दो दिन की बात नहीं, सबने हमको छोड़ दिया है, कोई हमारे साथ नहीं. स्वातंत्र्याचा जो सूर्योदय झाला, या स्वातंत्र्याच्या सूर्योदयाच्या माध्यमातून जिनानं या देशावर एक रेघ उडली. पाकिस्तान नावाचा देश अस्तित्वात आला.
आणि खऱ्या अर्थानं ज्यांची या भूमीवर निष्ठा होती, भक्ती होती, ती मंडळी इकडंच थांबली. त्यांनी जिनाच्या हाकेला ओ दिला नाही. ज्यांना जायचं होतं त्या पाकिस्तान, त्या घरफोड्या जिनाच्या नावावर ते पाकिस्तानमध्ये गेले आणि ज्यांची निष्ठा या भूमीमध्ये होती, या मातृभूमीवर होती, या मातीवर होती, ते इथंच थांबले. 70 वर्ष उलटलीत. जिनाना केलेल्या त्या चुकीचा वचपा, प्रतिशोध आत्तापर्यंत घेतला जातोय. दादासाहेब म्हणाले की 2009ला विश्व मराठी साहित्य संमेलन अमेरिकेच्या सॅन होजे शहरामध्ये होतं. 41 साहित्यिकांची, कवींची निवड झाली. त्या सॅन होजे अमेरिकेच्या कवी संमेलनाचं, विश्व मराठी साहित्य संमेलनाचं संचालन माझ्याकडे होतं. त्याच गटपटीमध्ये अजमल आमिर कसाब यांनी, अजमल आमिर कसाब आणि त्याच्या अतिरेक्यांनी खरं म्हणजे हे मुठभर किडे जे सरहद्द ओलांडून येऊन पोताभर गव्हाचा खराबा करत असतात, त्या मुठभर किड्यांपैकी एक अजमल आमिर कसाब नावाचा एक किडा या देशामध्ये आला आणि त्यानं ताजवर हल्ला केला. खरं म्हणजे त्याच क्षणाला तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या दिवशी अमेरिकन दूतावासामध्ये माझी मुलाखत होती. अमेरिकेनं व्हिसा नाकारला. मला त्या विश्व मराठी साहित्य संमेलनामध्ये जाता यावं म्हणून मराठी साहित्य अखिल महाराष्ट्र साहित्य परिषदेनं पुनर्विचाराची याचिका दाखल केली. पहिल्या वेळेस एका कवीच्या मुलाखतीसाठी मराठी अधिकारी बसवले, दुसऱ्या वेळेस गुजराती अधिकारी बसवले आणि गुजराती अधिकाऱ्यांनी पहिला ठरवलेला निर्णय पूर्ववत दिला. मला व्हिसा नाकारला. खरं म्हणजे ज्यावेळेस स्वर्गीय जयंतराव पवार महाराष्ट्र टाइम्सचे पत्रकार यांनी आणि अपराजित साहेब यांनी सकाळ आणि महाराष्ट्र टाइम्समध्ये लेख लिहिला, त्यांनी मला एक प्रश्न विचारला. मी त्यांना म्हणालो की तुम्हाला मुस्लिम म्हणून अमेरिकेनं व्हिसा नाकारला का? मी त्यांना स्पष्ट म्हणालो की माझ्या राज्यानं निवड केली, माझ्या देशानं मला पासपोर्ट दिलाय, त्यांच्या देशामध्ये कोणाला येऊ द्यायचा हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु माझ्या राज्यावर, माझ्या देशावर माझा सार्थ अभिमान आहे, त्यामुळं मला असं वाटत नाही. कारण निदा फाजली नावाचे लेखक, निदा फाजली नावाचे कवी, भारतातले चित्रपट गीतकार जेव्हा पाकिस्तानमध्ये एका मुशायऱ्याला गेले, इस्लामाबादमध्ये त्यांना काही पत्रकार भेटले. परतीच्या प्रवासात विमानात बसताना त्याच्या आधी विमानतळावर त्यांनी एक प्रश्न विचारला की तुमच्या देशामध्ये हिंदू आणि मुसलमानांच्या दंगली प्रचंड प्रमाणामध्ये होतात, याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे? त्यावेळेस निदा फाजली यांनी गद्य सदृश्य लांबलचक प्रतिक्रिया दिलीच नाही. निदा फाजली म्हणजे भारताचे प्रतिभासंपन्न शायर पाकिस्तानातल्या त्या पत्रकारांना म्हणाले की रहमान की रहमत हो या भगवान की मूरत, हर खेल का मैदान यहाँ भी है वहां भी. रहमान की रहमत हो या भगवान की मूरत, हर खेल का मैदान यहाँ भी है वहां भी. और हिंदू भी मजे में है, मुसलमान भी मजे में, इंसान परेशान यहाँ भी है वहां भी, इंसान परेशान यहाँ भी है वहां भी.
अशा पद्धतीच्या वातावरणामध्ये माय मराठीनं जे घडवलं, मडवलं, उंच उंच चढवलं, माझ्यासारख्या साखरखेड्याच्या जाफराबाद मोहल्ल्याच्या कोणत्या कोपऱ्यामध्ये माझं घर आहे हे दाखवण्याचं काम माय मराठीनं केलं. मी त्या नशीबवंतांमध्ये आहे की माझी मुलगी दहावीला असताना बापाचीच कविता मुलीला अभ्यासक्रमाला असल्याचा इतिहास या महाराष्ट्रानं घडवलाय, या माय मराठीनं घडवलाय. माझे दोन भाचे 11वीला असताना सडकेलगत उगवलेली झाडे त्यांना अभ्यासक्रमाला होती. म्हणजे खऱ्या अर्थानं बापाची कविता मुलीला, मामाची कविता भाच्यांना, पुन्हा काय द्यावं? ज्वारीच्या भरदार कणसासारखं दान माय मराठीनं माझ्या शब्द यात्रेच्या पदरामध्ये टाकलं. मी माझ्या कातडीची पादत्राण करून जरी माय मराठीच्या पायात घातली तरी तिचे उपकार फिटणार नाही, असं आभाळ व्यापी दान माय मराठीनं मला दिलं. आणि आज या ठिकाणी बोलत असताना माननीय भारतभाऊ बोंद्रे, खरं म्हणजे भारतभाऊ एका व्यक्तीचं नाही, एका दिशेचं नाव आहे. भारतभाऊ बोंद्रे म्हणजे तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे झरा आणि मूळचाच खरा, तुका म्हणे पाणी आणि पातळपणे तळा खणी. जेव्हा भारतभाऊ पाटबंधारे मंत्री झाले, म्हणजे MIDC तर या जिल्ह्याला आणूनच दिली चिखलीला, भारतभाऊ जेव्हा पाटबंधारे मंत्री झाले तर त्यांनी जंगल झाडींची, नद्या नाल्यांची हाक ऐकली आणि सिंचनाचा जो प्रश्न होता, आज जे झुडझुडतं पाणी या संपूर्ण जिल्ह्यामध्ये दिसतंय, मी स्वतःला नशीबवंत समजतो की भारत भाऊंचा अभिष्ट चिंतन सोहळा चिखलीला राजा टावरच्या त्या भव्य प्रांगणामध्ये जेव्हा माननीय शरद पवार साहेबांच्या हस्ते आयोजित करण्यात आला भाऊंच्या 61 निमित्त, 75 निमित्त, तर त्या सोहळ्याचं सूत्रसंचालन माझ्याकडे देण्यात आलं. याचं एकमेव कारण मग भारतभाऊ असतील, शंतनू भाऊ असतील, ही मंडळी गुणवत्ता असलेली गुणग्राहक आहेत, यांना रसिकता आहे. मानपत्राच्या लिहिण्याच्या जबाबदारीपासून तर संचलनापर्यंत, खरं म्हणजे शंतनू भाऊ आणि भारत भाऊ ज्ञानोबा राया तुमच्या सारख्यांविषयी म्हणतात की नवरसा भरवी सागर, करवी उचित रत्नांचे आगर, भावार्थाचे तरुवर निपजवी माय, वाचे बरवे कवित्व, कवित्वी बरवे रसिकत्व, रसिकत्वी परतत्व स्पर्शू जैसा. श्रीमद भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे की समानशिले व्यसनशु सख्यम, समानशिले गुणेषु सख्यम, गुणागुणेषु पूजन्यते, नच धर्मम नच वयाह, नच धर्मम नच वयाह. ज्यांच्याकडे गुण असतात ते गुणाची पूजा करतात, गुण असलेल्यांची पूजा करतात. अशा पद्धतीचा हा संपूर्ण बोंद्रे परिवार आणि भारत भाऊंनी ज्या पद्धतीनं या संपूर्ण जिल्ह्याची ओलिताची मांडणी केली. मी आत्ताच माननीय रविकांत भाऊ तुपकर यांना म्हणालो की विठ्ठल वाघांच्या दोन ओळी मला भाऊंना पाहून आठवल्या. रविकांत भाऊला त्या ओळी मी दिल्या की कोरडे जे शेत आहे ओलीत झाले पाहिजे, कोरडे जे शेत आहे ओलीत झाले पाहिजे, शेतकऱ्यांचे दुःख या बोलीत आले पाहिजे, शेतकऱ्यांचे दुःख या बोलीत आले पाहिजे. आणि माननीय भारतभाऊ बोंद्रेनं नुसतं आश्वासनांच्या अक्षता उधळल्या नाही, कारण भाऊ बोलतच नाही जास्त, कारण भाऊंच्या मौनामध्ये एक विकासाचा विस्तीर्ण नकाशा आहे, त्यांच्याकडे कृतिशीलता आहे. म्हणून भाऊ बद्दल बोलत असताना कोणाच्याही मनामध्ये संशयाची पाल चुकणार नाही, इतकी वस्तुनिष्ठ त्यांची कामगिरी आहे. कोणाच्याही मनामध्ये शंका येणार नाही. अशा पद्धतीचं येणाऱ्या अनेक पिढ्या झाडं, झुडपं, पाखरं, आकाश, नदी, नाले, धरणं, तलाव यांच्या हृदयावर भाऊंचं तरल अक्षरामध्ये नाव लिहिलं गेलेलं आहे. कारण किसी को गीत देते हैं, किसी को साज देते हैं, तुम्हें हम जिंदगी का एक नया आवाज देते हैं. किसी को गीत देते हैं, किसी को साथ देते हैं, तुम्हें हम जिंदगी का एक नया अंदाज देते हैं. और तारुफ पेश तो करते हैं हम कतरे का भी, लेकिन समंदर को समंदर की तरह आवाज देते हैं, समंदर को समंदर की तरह आवाज देते हैं. अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व या ठिकाणी अनेक वक्ते बोलणार आहेत, त्याबद्दल या ठिकाणी याची जाणीव मला आहे. खरं म्हणजे हा जिल्हा सुपीक आहे, म्हणजे प्रत्येक घटना म्हणजे पत्रकारिता असो की काही असो त्या किंवा कोणतीही घटना असो, म्हणजे के के लाईव्हच्या माध्यमातून संपूर्ण हा सोहळा उभा महाराष्ट्र पाहतोय. के के लाईव्हची तळमळ की या जिल्ह्यात घडणाऱ्या कमलाकर खेडेकरांची तळमळ की या जिल्ह्यात घडणाऱ्या प्रत्येक घटनांच्या नोंदी उभ्या महाराष्ट्रामध्ये व्हाव्या, ही जी तळमळ असते ही तळमळ तुकोबाराय म्हणतात की अशा साधनाला लावताना लळा, अशा साधनाला लावताना लळा, देह चोळामोळा होत राही, देह भाजताना अकांताचा धनी तुकाराम आणि तळमळे मोले घातले रडाया, नाही आसू नाही माया, ऐसा भक्तिवाद काय, रंग बेगडीचा न्याय, सत्या सत्याशी मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता, मानिले नाही बहुमता. माननीय रविकांत तुपकर ज्या ज्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्राची भटकंती करतात, शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्राची भटकंती करत असताना अनेक सोहळ्यांना, अनेक सभांना, अनेक आंदोलनांना संबोधित करत असताना बुलढाणा जिल्ह्याची लेखनी, वाणी, साहित्य याची जाणीव अनेक लोक मला फोन करून सांगतात की तुमच्याकडचे शेतकरी नेते रविकांत तुपकर आले होते या ठिकाणी, त्यांच्या मनोगतामध्ये आम्ही घरी बसलेले असताना तुमचं नाव ऐकलं, अरे तुझं नाव ऐकलं. काही मित्रमंडळी फोन करत असतात कोल्हापूर, सोलापूर तिकडची जी सांगलीकडची, खूप आनंद होतो. कारण ही जी माती आहे बुलढाणा जिल्ह्याची ती सृजनशील माती आहे. या मातीचा सुगंध रविकांत भाऊ तुपकर सारखी मंडळी जी घेऊन चाललेली आहे. निदा फाजली म्हणतात की नई नई आंखें हो तो हर नई नई आंखें हो तो हर मंजर अच्छा लगता है, कुछ दिन शहर में घूमे लेकिन अब घर अच्छा लगता है, और हमने भी सोकर देखा है नए पुराने शहरों में, जैसा भी अपने घर का बिस्तर अच्छा लगता है, जैसा भी अपने घर का बिस्तर अच्छा लगता है. या पुरस्काराची जाणीव माझ्या मनामध्ये आहे. खरं म्हणजे 3 तारखेला 2, 3, 4, 5 पर्यंत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अमळनेर जिल्हा जळगावला सुरू होत आहे. त्या साहित्य संमेलनाच्या निमंत्रितांच्या कवी संमेलनाचं संचलन माझ्याकडे आहे. गत 17-18 वर्षापासून अखिल भारतीय स्तरावर संचालन करण्याची, विदर्भ साहित्य संघाचं संचालन करण्याची जबाबदारी आहे. परंतु हा जो आनंद आहे आजचा, माननीय दादासाहेब घुबे यांनी जी नोंद घेतली, कारण घुटन घुटन है हवाएं चाहते हैं, बुजुर्गों की दुआएं चाहते हैं, कोई सायबा कोई दरख्त कोई सायबा रहे ना रहे, बुजुर्ग जिंदा रहे आसमां रहे ना रहे, बुजुर्ग जिंदा रहे आसमां रहे ना रहे. वटवृक्ष आसमंतामध्ये झेपावत असताना त्याच्या पारंब्या खोडाला बळ देण्याचं काम करत असतात. म्हणून दादासाहेबांसारखी जी मंडळी आहे ती खऱ्या अर्थानं या समाजाचं वटवृक्ष, या समाजाचा वटवृक्ष आहे. समाजाच्या आसमंतामध्ये विस्तारत असताना दादासाहेबांसारख्या वटवृक्षाच्या पारंब्या विनयशीलतेची एक व्याख्या निर्माण करण्याचं काम करत असतात. म्हणून दादासाहेब एक अतीव आनंद मनामध्ये या ठिकाणी आहे. खरं म्हणजे अमनुल्ला खासाहेब प्रत्येक कार्यक्रमाला असतात, या ठिकाणी ते उपस्थित आहेत. त्याचबरोबर इंदर सेठचाही उल्लेख यासाठी करेन की ते उद्योगपती आहे जिल्ह्याचे आणि खऱ्या अर्थानं धोधो पैसा त्यांच्याकडं रात्रंदिन कोसळतो आणि इतकंही असताना खऱ्या अर्थानं प्रत्येक वाङ्मयीन कार्यक्रमामध्ये त्यांच्या अनेक कार्यक्रमांचं सूत्रसंचालन करण्याचं भाग्य प्राक्तन प्रारब्ध मला लाभलं. याचा अर्थ कलेकडे त्यांची दृष्टी आहे. कलेवर प्रेम करणारं त्यांचं जे आहे खरं म्हणजे दुर्गंध नष्ट करणे हा ध्यास अत्तराचा असतो, स्वभाव नेहमी हा खास अत्तराचा. घेण्यास मी मुलाखत गेलो घरी फुलांच्या, तेव्हा मला कळाला इतिहास अत्तराचा, तेव्हा मला कळाला इतिहास अत्तराचा. असं सुगंधित व्यक्तिमत्व माननीय इंदर सेठ या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी बोलताना अतीव आनंद होत असताना सिंधुताई विष्णुपंत पाटील, खरं म्हणजे शिक्षणाची गंगोत्री या जिल्ह्यामध्ये आणण्याचं काम प्राचार्य माननीय विष्णुपंत पाटील सरांच्या माध्यमातून जे झालंय त्याचा उल्लेख दादासाहेबांनी आपल्या मनोगतामध्ये केलाय. श्याम पाटील भुतेकर म्हणजे कविवर नादो महानोर म्हणतात की गारठ्याची रात्र थंडाई हवेला, चांदण्याची झीळ ओल्या जोंधळ्याला, दूर लखलखत्या दिव्यांनी गाव जागे, इथे कवळून मी माझ्या गोदडीला, या शेताने लळा लाविला असा असा की सुखदुःखात परस्परांशी हसलो रडलो, आता तर हा जीवच अवघा असा जखडला, मी त्याच्या हिरव्या बोलीचा शब्द झालो, मी त्याच्या हिरव्या बोलीचा शब्द झालो. अशा पद्धतीनं 50 एकर शेती धरणात गेल्यानंतरही न डगमगता आणि अत्यंत दृढ निश्चयानं पुन्हा जीवनाची उभारणी करणारे श्याम पाटील. त्याचबरोबर या ठिकाणी ज्यांना पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं ते डॉक्टर साहेब हृदयरोग तज्ज्ञ, त्याच्यानंतर जाधव साहेब ज्यांनी झेप साहित्य संमेलनाच्या माध्यमातून एक नवी मांडणी आपली केलेली आहे, त्यांचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो. माननीय भारत भाऊ, माननीय रविकांतजी तुपकर साहेब, शंतनुभाऊ बोंद्रे, आत्ता ज्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाली ते माननीय गजाननराव वायाळ, त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य माननीय कृष्णा मिसाळ, इंदर सेठ, उषाताई थुट्टे, डॉक्टर विकास मिसाळ, गणेश पाटील थुट्टे, पंजाब जावडे, भानदास नाना घुबे, प्रकाश पाटील भुतेकर, विनायक सरनाईक, श्रीकृष्ण घुबे ज्यांचं आता इथं सत्कार झाला, जनार्दन घुबे, त्याचबरोबर उद्धव घुबे, वैशालीताई घुबे, श्रीराम मिसाळ या सर्वांचा नामोल्लेख या ठिकाणी करतो. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली. कहाँ आंसुओं की ये सौगात होगी, नए लोग होंगे नई बात होगी. कहाँ आंसुओं की ये सौगात होगी, नए लोग होंगे नई बात होगी. मुसाफिर हैं तुम भी मुसाफिर हैं हम भी, किसी मोड़ पर फिर मुलाकात होगी. मैं राही हूँ मोहब्बत का पुजारी, मोहब्बत ही मोहब्बत चाहता हूँ. मिलेंगे फिर किसी मौके पे हम तुम. खुदा हाफिज, इजाजत चाहता हूँ.